शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आजचं लोडिंग चाललं आहे श्री आबास उत्तम बेरगळवाडी घरणिकीसाठी. 16 ऑगस्ट 2025चा व्हिडिओ आहे. बेरगळ साहेबांनी जे कडुलिंब घेतलेलं आहे चंदनामध्ये होस्ट म्हणून लावण्यासाठी, कारण सफेद चंदन जर म्हटलं तर याला होस्ट प्लांट लावावे लागतात. होस्ट प्लांटमध्ये आपल्याला कडुलिंब, महोगणी, मेलिया डुब्या, हे मेलिया डुब्या जो आहे तो प्लाऊडच्या लद्द्यासाठी वापरतात, त्याला मलबार नीम म्हणतात. हा पण आपण चंदनामध्ये होस्ट म्हणून लावू शकतो. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण सफेद चंदन माहिती घेणार आहोत. सफेद चंदन म्हटलं तर याला होस्ट म्हणून आपल्याला कडुलिंब, महोगणी, मेलिया डुब्या लावायचा असतो. ही कलमं स्वतः आपण रोपं तयार केलेली आहेत, त्यामुळे शेतकरी बंधूंना चंदनामध्ये गाभा गाभा जर म्हटलं तर ही जी चॉकलेटी जी कलरची काडी झालेली असते, त्यामुळे ह्यामध्ये गाभा तयार होतो आणि शेतकरी बंधूंना 10 ते 12 वर्षात ते झाड तयार होतं. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी 50 रुपयानं रोप हे घरपोच मिळतं. सर्व झाडांना असा फुटवा आलेला आहे, बघू शकतो आपण. यानंतर आपण उद्या सफेद चंदन पण लोडिंग करणार आहोत सोलापूरसाठी. बघू शकतो आता सफेद चंदन जर म्हटलं तर हे श्वेतचंदन, पांढरे चंदन जे आजचं लोडिंग चाललेलं आहे 16 ऑगस्टसाठी श्री आबासो उत्तम बेरगळवाडी घरणिकीसाठी. सफेद चंदन जर म्हटलं तर याला होस्ट प्लांट म्हणून आपण कडुलिंब दिलेला आहे, त्याचबरोबर मिल्याडुबेही देणार आहोत. लागवड अंतर आहे 10 बाय 10, एकरामध्ये आपल्याला 450 रोपं बसतात आणि होस्ट प्लांट जे आहे ती 450 रोपं बसणार. रोप लावल्यापासून आपल्याला 12 वर्षामध्ये झाड तयार होतं आणि एका झाडाला आपल्याला गाभा जो आहे तो 12 किलोपर्यंत बसतो. गव्हर्नमेंटनं 2017मध्ये GR काढलेला आहे की चंदन शेती लागवड करा. त्या चंदन शेतीच्या लागवड आधारित आपल्याकडं 7,000 रुपये किलोचा भाव दिलेला आहे. चंदन शेती ही शेतकरी बंधूंना येणाऱ्या 10-12 वर्षामध्ये चांगलं उत्पादनाचं पीक आहे. ह्याच्यामध्ये आंतरपिकं आपल्याला सोयाबीन, भुईमुंग अशी लहान पिकं, भाजीपाला अशी सर्व घेऊ शकतो. त्याचबरोबर आपल्याकडे रक्तचंदनही मिळतं. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी रोपं बुकिंगनंतर घरपोच, लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन, अनुदानला बिल. शासनमान्य नर्सरी असल्यामुळं 35 एकरात नर्सरी आहे. खात्रीशीर रोपाबरोबर योग्य सल्ला व मार्गदर्शन मिळत असतं. रोप लागवडीपासून आपण 12 वर्षामध्ये चंदन शेतीचं उत्पादन घेऊ शकतो. सरासरी एकरामध्ये 450 गुणिले 12 गुणिले 7, तर अशा प्रकारे जर किलोमध्ये हे चंदन विकलं जाणार आहे. आणि उत्पादनाचा भाग जर म्हटलं तर एका झाडाची किंमत ही आपल्याला 70 ते 80 हजार रुपयाच्या घरात जाते, गुणिले 450. गव्हर्नमेंटनं दर जो डिक्लेअर केलेला आहे, GR काढलेला आहे 7,000 रुपये किलो. वाढत्या लोकसंख्येनुसार याचं.